आता काय अभिजित येत नाही, तेलकोटेला मी बोलवलंय, तेलकोटे येतो 5 मिनिटात. ते प्रकाश तेलकोटे आले का बघा, आणि नाहीतर गणेश फोन करायला बोलवायला अर्जंट. अभिजित उद्या अनिल परब येणार आहेत. ही बैठक पदाधिकाऱ्यांची आहे, गर्दी नाही, वर्किंग डे आहे. म्हणजे वर्किंग डे असल्यामुळे सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी माफ करू शकतो, पण बाकीच्यांनी पूर्व कल्याण, पश्चिम, डोंबिवली आणि कल्याण ग्रामीण, कल्याण डोंबिवली महानगर.
काय म्हणाला मुकेश?
एक मिनिट तात्या. हां,
ची युती होणार आहे याची शक्यता वर्तवली जाते. एक जिल्हा प्रमुख म्हणून तुमची काय प्रतिक्रिया येईल?
युतीचा निर्णय आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेब हे दोघं ठाकरे बंधू घेतील. परंतु आमचे कार्यकर्ते म्हणून, एक सर्वसामान्य कार्यकर्ते म्हणून आमची इच्छा आहे की युती व्हावी, जेणेकरून Maharashtra मध्ये ज्या पद्धतीचं खालच्या थराचं राजकारण सुरू आहे त्याला कुठेतरी राजकारणाला एक वेगळं वळण मिळेल आणि एक Maharashtra ला आणि मराठी माणसाला एक वेगळी दिशा या Maharashtra मध्ये मिळू शकते. याच्यासाठी ही युती व्हावी याच्यासाठी आम्ही सकारात्मक आहोत.